सोलापूर हनुमान नगर येथे पंचमुखी हनुमान मंदिर सभामंडपाच्या कामाचे भूमिपूजन. सोलापूर शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे यांच्या विकास निधीतून हनुमान नगर येथे पंचमुखी हनुमान मंदिरातील सभामंडपाच्या कामाचे भूमिपूजन आणि अद्ययावत पूजाविधी सोहळा पार पडला. या प्रसंगी शहर उत्तरचे भाजपा आमदार विजयकुमार देशमुख, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे, या भागातील माजी नगरसेवक प्रभाकर काशीद, भाजपा नगरसेवक संजय कोळी, उपजिल्हाप्रमुख संजय सरवदे आणि संताजी भोळे यांची उपस्थिती होती. यावेळी भागातील ज्येष्ठ नागरिक शिवाजी भोसले, विठ्ठल नवगिरे, शिवानंद गवाणकर, बिराजदार मामा गोसावी, अण्णा पंतगे, काका जगताप, काका पोपट पवार, दगडू शिंदे, वैजनाथ जाधव, संजय जाबा, बंडू शहापूरकर, प्रताप ढावरे, दिगंबर वाघमारे, महेश भालेराव, बाळू सोनवणे आदी मान्यवर हजर होते. सिंहगड तरुण मंडळाचे कार्यकर्ते तसेच हनुमाननगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून या धार्मिक व सामाजिक उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. भूमिपूजनावेळी मंदिर परिसरात भक्तिगीतांच्या गजरात आणि मंगलध्वनींनी वातावरण भारावून गेले होते.
राम रामेति रामे.
शहर उपसंपादक नागेश कोळी.